ahmednagar शहराचे आमदार संग्राम जगताप यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी congress पक्षाची जम्बो कार्यकारिणीची निवड जाहीर करण्यात आली आहे. पदाच्या माध्यमातून आपल्या परिसरातील सर्वसामान्य जनतेचे प्रश्न मार्गी लावण्याचं काम केलं पाहिजे. आपण या माध्यमातून पक्ष संघटना तळागाळातील शेवटच्या घटकापर्यंत पोहोचवण्याचं काम करू शकतो. प्रत्येकानं संघटनेसाठी वेळ काढून संघटन वाढीचं काम करावं. त्यामुळे भविष्यात जनसामान्यांना कोणतीही अडचण आली तरी ते पुन्हा तुमच्याकडे हक्काने यायला विसरत नाहीत. संघटना पद हे केवळ नावापुरतं न घेता आपल्या कार्याची दखल पक्ष तसेच सर्वसामान्यांनी घ्यायला हवी. आपण या कामाच्या माध्यमातून समाजात एक वेगळी ओळख निर्माण करू शकतो. कायम सकारात्मक ऊर्जा घेऊन काम केल्याने निश्चितच त्याचे परिणामही चांगलेच मिळतात. समाजात वेगवेगळा दृष्टिकोन ठेवून काम करणारे अनेक जण आहे, मात्र आपण फक्त समाजाच्या भल्याचा दृष्टिकोन समोर ठेवून कार्य केलं पाहिजे. संघटना एक मोठे छत्र आहे. या छत्राखाली अनेक जण येतात जातात, मात्र संघटना ही कायम मोठी होत राहते. कामाच्या माध्यमातून जनतेचा विश्वास संपादन करावा. पक्षाचे नेते राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या कार्याचा लेखाजोखा सर्वसामान्यांपर्यंत पोहोचवण्याचं काम करावं. शहरात राष्ट्रवादीच्या माध्यमातून झालेली विकास कामे देखील जनतेपर्यंत पोहोचवण्याचं काम केलं पाहिजे, असं प्रतिपादन आमदार संग्राम जगताप यांनी केलंय. राष्ट्रवादी congress पक्षाच्या जम्बो कार्यकारिणीची निवड शहराचे आमदार संग्राम जगताप यांच्या नेतृत्वाखाली सावेडी भागातील माऊली सभागृह येथे पार पडली. याप्रसंगी नवनियुक्त शहर जिल्हाध्यक्ष संपत बारसकर, माजी उपमहापौर गणेश भोसले, प्राध्यापक माणिकराव विधाते, माजी नगरसेवक कुमारसिंह वाकळे, डॉक्टर सागर बोरुडे, प्रकाश भागानगरे, संजय चोपडा, अविनाश घुले, सुरेश बनसोडे, अभिजित खोसे, वैभव ढाकणे, केतन क्षीरसागर, रेश्मा आठरे, अंजली अफाड, साधना बोरुडे, उबेद शेख, अजिंक्य बोरकर, संजय सपकाळ, प्राध्यापक अरविंद शिंदे, विजय गव्हाडे, आरिफ शेख, गजानन भांडवलकर, दिनेश जोशी, राजेश भालेराव, साहेबान जागीरदार, ऋषी ताठे, जॉय लोखंडे, योगेश नेमाणे, अमित खामकर आदींसह पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. तर यावेळी बोलताना नवनियुक्त शहर जिल्हाध्यक्ष संपत बारसकर म्हणाले, शहरात विकास कामांचा वेग तसेच नगर शहराच्या विकासाची दूरदृष्टी असलेले आमदार संग्राम जगताप यांच्याकडे अनेक तरुण येत असतात. आमदार संग्राम जगताप यांच्या कामाची शैली आणि प्रत्येक समस्या जाणून घेऊन त्यावर मार्गदर्शन होत असल्याने तरुणांसह शहरातील व्यापारी, नोकरदार, महिला वर्ग आमदार संग्राम जगताप यांच्याकडे एक आशेचा किरण म्हणून पाहतात. आमदार जगताप यांनी आपल्या आमदारकीच्या कार्यकाळात नगर शहराच्या विकासाचा दृष्टिकोन कधीही सोडला नाही. त्यामुळेच आज नगर शहरात उड्डाणपूल तसेच शहरातील अनेक रस्ते काँक्रिटीकरण, डांबरीकरण करून दर्जेदार बनवण्याचं काम पाहायला मिळतंय. आमदार संग्राम जगताप यांच्या नेतृत्वाखाली नगर शहराची जम्बो कार्यकारिणी जाहीर करण्यात आली असून या कार्यकारिणीच्या माध्यमातून सर्वसामान्यांचे प्रश्न सोडवण्याचं काम केलं जाईल असं बारसकर यांनी सांगितलं. यावेळी उपस्थित नेते आणि पदाधिकाऱ्यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन भगवान राऊत यांनी केलं तर आभार वैभव ढाकणे यांनी मानले.
आज राष्ट्रवादी congress पक्षाच्या शहर जिल्हाध्यक्षपदी संपत बारसकर यांची नियुक्ती झाल्यानंतर नियुक्तीचा कार्यक्रम, नवीन पदाधिकारी नियुक्तीचा कार्यक्रम आज त्यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी संपन्न झाला. एक मोठ्या संख्येनं एक चांगला उत्कृष्ट प्रकारचा असा निवडीचा कार्यक्रम प्रथमतःच म्हणजे कुठल्या तरी राजकीय पक्षात झाला आणि तो देखील आम्हाला आनंद आहे की संपतदादा बारसकर यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी congress पक्षाचा झाला. निश्चितच एक चांगल्या प्रकारे राष्ट्रवादीची संघटना ह्या maharashtra मध्ये अजितदादांच्या नेतृत्वाखाली काम करत आहे. विकासात्मक काम असेल, रोजगार निर्मिती असेल, असे अनेक वेगवेगळे प्रकल्प राष्ट्रवादीच्या माध्यमातून अजितदादांच्या नेतृत्वाखाली maharashtraभर आपल्याला उपक्रम चालू असताना पाहायला मिळतात. आणि त्याच धर्तीवरती नगर सारख्या शहरामध्ये देखील आज आमच्यासारखे कार्यकर्ते त्यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी काम करण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न करत आहेत. आणि म्हणून आज कुठेतरी संघटनात्मक पातळीवरती बळकटी आणण्याचं काम या संपतदादांच्या माध्यमातून निश्चितपणे पु-, पुढच्या काळामध्ये होईल अशी एक आशा ह्या निमित्ताने व्यक्त करतो. त्यांच्या सर्व आज नवीन कार्यकारिणीची नियुक्ती आज झाली आहे आणि एक जम्बो कार्यकारिणी त्यांनी आज खरं तर आपल्याला डिक्लेअर झालेली पाहायला मिळते की अनेकांना एक चांगल्या प्रकारचे पदांवर नियुक्ती करून या संघटना बळकटीकरण करून वेगवेगळ्या भागातले प्रश्न असतील, वेगवेगळ्या अडचणी असतील, नवीन रोजगार निर्मिती असेल, याच्यावरती ते पुढच्या काळामध्ये पर्यावरण असेल, पर्यटन असेल, या सगळ्या विविध विषयांवरती ते काम करणार आहेत. म्हणजे या सगळ्या कामांकरता मी त्यांना मनपूर्वक शुभेच्छा व्यक्त करतो. आणि राष्ट्रवादी congress पक्ष maharashtra मध्ये नंबर वन पक्ष म्हणून या ठिकाणी अजितदादांच्या नेतृत्व नेतृत्वाखाली नावारूपाला आल्याशिवाय राहणार नाही अशी एक अपेक्षा व्यक्त करतो.
प्रतिनिधी Aniket Gawali, news today twenty four, Ahmednagar.